कृपया ध्यान दीजिए, Vande Bharat एक्सप्रेस कुछ ही समय में आ रही है.
महाराष्ट्रासाठी तीन नवीन वंदे भारत एक्सप्रेसला हिरवा झेंडा दाखवण्यात आलाय. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी नागपूर ते सिकंदराबाद वंदे भारत, पुणे ते हुबळी वंदे भारत आणि कोल्हापूर ते पुणे वंदे भारतला हिरवा झेंडा दाखवलाय. राज्यातील प्रवाशांचा गतिमान प्रवास होणार आहे. सध्या छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस येथून शिर्डी, सोलापूर, मडगाव, जालना, नागपूर, बिलासपूर, इंदोर, गांधीनगर, अहमदाबाद अशा आठ वंदे भारत एक्सप्रेस धावतात. आजपासून पुणे ते कोल्हापूर अशी वंदे भारत एक्सप्रेस तसेच पुणे ते हुबळी आणि नागपूर ते सिकंदराबाद अशा तीन वंदे भारत एक्सप्रेस सुरू केल्या आहेत. त्यामुळे प्रवाशांना गतिमान प्रवास करता येणार आहे. राज्यातील प्रवाशांची मागणी महायुती सरकारनं पूर्ण केली आहे.